बऱ्याचदा चपाती भाकरी खायचा कंटाळा येतो किंवा तीच तीच रोज चपाती भाकरी खावीशी वाटत नाही, तर आज मी मस्त असा मेनू बनवलेला आहे. त्यासाठी आज मी इथे व्हेज दालचा आणि मस्त अप्रतिम असा जिरा राईस बनवतीये. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये आपल्याला दोन चमचे तूर डाळ घालायची आहे, दोन चमचे चणा डाळ घालायची आहे आणि दोन चमचे मूग डाळ मी इथे घेतली आहे. सगळ्या डाळी समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. या डाळी आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत दोन ते तीन वेळा आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं. परत त्यामध्ये पाणी घालायचं आहे, डाळ शिजेल इतपत. यामध्ये आता मी एक बारीक कट केलेला कांदा घातला आहे, एक टोमॅटो घालायचा आहे, थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे, पुदिना थोडासा कट करून घ्यायचा आहे. अप्रतिम असा फ्लेवर येतो या पुदिन्यामुळे. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, एक छोटा चमचा. आता याला झाकण लावायचं आणि हे आपल्याला मीडियम हीटवरती याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजतीये तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी मस्त असा जिरा राईस आपण बनवतोय. इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतलाय, लांब असतो तो. हा तांदूळ आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळा हा तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं आणि हा तांदूळ आपल्याला असाच बाकीची तयारी होईपर्यंत बाजूला ठेवायचा आहे. यामध्ये पाणी घालून मी ठेवलेला नाही आहे, यातलं पाणी काढून असाच बाजूला ठेवायचा आहे. आता दुसऱ्या गॅसवरती हा डाळीचा कुकर मी शिट्ट्या होण्यासाठी बाजूला ठेवतीये आणि हा जिरा राईस आपण कुकरमध्ये न बनवता कढईमध्येच मी बनवतीये. तुम्ही कुकरमध्ये देखील बनवू शकता. एका कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तेल देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा बटर घातलं तरी देखील चालेल. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये दोन स्लिट केलेल्या मिरच्या घालायच्या आहेत, दोन तमालपत्र घालायचे आहेत. यामध्ये मी आता इथे अर्धा चमचा शहाजिरे वापरतेय. शहाजिरेऐवजी साधे जिरे पण वापरू शकता, पण शहाजिरेमुळे जिरा राईसला अप्रतिम असा फ्लेवर येतो. हे सगळं आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी लो हीटवरती ठेवला आहे आणि जिरे छान फुलल्यानंतरच मग यामध्ये आपल्याला धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ यामध्ये आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचा आहे. गॅस मी लो हीटवरतीच ठेवलेला आहे. आता यामध्ये मी पाणी घालते. एक कप तांदळासाठी इथे मी दीड ते पावणे दोन कप पाणी तुम्ही इथे वापरू शकता. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. आता याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट आपल्याला हाय ठेवायची आहे आणि याला उकळी आल्यानंतर गॅसची हीट लो करायची आणि याच्यावरती झाकण ठेवून मस्त असा जिरा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. लो हीटवरतीच आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे आणि अधूनमधून चेक करायचं आहे. आता राईस एका बाजूला शिजतोय, डाळ देखील शिजली आहे. मी डाळीचा गॅस बंद केला आहे. आता दालचा बनवण्यासाठी इथे मी दुधी घेतलेला आहे. दुधी स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याची साल काढून घ्यायची आणि हा आपल्याला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. जर यामध्ये बिया असतील किंवा दुधी कोवळा नसेल तर मधला भाग तुम्ही काढून टाकू शकता, पण हा कोवळा आहे त्यामुळे असाच मी यामध्ये वापरणार आहे. या पद्धतीने याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. दुधी केव्हाही स्वयंपाकामध्ये वापरत असताना तो थोडासा खाऊन बघायचा, जर कडवट लागला तर तो अजिबात स्वयंपाकामध्ये वापरायचा नाही किंवा तो खायचा नाही. इथे आपला जिरा राईस तयार आहे. छान मोकळा असा झालाय, भात एकदम व्यवस्थित असा शिजलाय. आता मी याचा गॅस बंद करतेय. छान मोकळा असा भात तयार झालाय. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त असा मोकळा मोकळा छान अप्रतिम सुवास येतो याचा. जिरा राईस आपला तयार आहे. आता इथे कुकर देखील थंड झालाय. याचा आता आपल्याला वाफ काढून झाकण काढून घ्यायचं आहे. डाळी सगळ्या छान एकदम मऊसूत अशा शिजलेल्या आहेत. थोडंसं मी हे एकसारखं करून घेतेय. यामध्ये चणा डाळ शिजायलाच थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर तुम्ही एक दोन तास चणा डाळ आधी भिजत देखील घालू शकता, म्हणजे या डाळी लगेच शिजतील. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, दोन मिरच्या घालायच्या आहेत लाल सुक्या, छोटासा दालचिनीचा तुकडा, दोन वेलची घालायची आहेत, सात ते आठ काळे मिरे घालायचे आहेत, तीन ते चार लवंग घालायचे आहेत, अर्धा कांदा कट केलेला घालायचा आहे. कांदा आपण या अगोदर डाळीमध्ये डाळ शिजत असताना घातलेला आहे, त्यामुळे इथे मी कांदा थोडासा कमी वापरला आहे. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे मी, छोटासा एक टोमॅटो घालते मी बारीक कट केलेला, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा धणेपूड, एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळे मसाले आता आपल्याला लो हीटवरती याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलंय. यामध्ये आता मी कट केलेला दुधी घालतीये. दुधीपुरतं आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. डाळ शिजवताना देखील आपण यामध्ये मीठ घातलंय, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये घालतीये. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधी यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे लो हीटवरती. दुधी यामध्ये आपल्याला साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. दुधी शिजण्यासाठी यामध्ये आता मी अगदी थोडंसं पाणी घालते, हे शिजेल इतपतच. दुधीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी लो हीटवरती हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे फक्त हा दुधी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटे झाली आहेत, हे आता झाकण काढायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साठ ते सत्तर टक्के दुधी छान असा शिजला गेला आहे. अजून याला आपण नंतर शिजवणार आहोत. इथे आपण पाहताय दुधी व्यवस्थित असं शिजला आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी थोडीशी चिंच घातली आहे, एक चमचा. आता यामध्ये जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती डाळ घालायची आहे. हा दालचा तुम्हाला कितपत सैलसर किंवा कितपत दाटसर हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनिटे लो हीटवरती हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढायचं. त्यामध्ये दोन स्लिट केलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मस्त अशी डाळ ही एकजीव झाली आहे. हा दालचा छान एकजीव झाला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अतिशय पौष्टिक, चमचमीत आणि अप्रतिम चवीचा असा हा आपला दालचा तयार आहे. छान मोकळा मोकळा असा झालेला जिरा राईस, त्याच्यासोबत मस्त पौष्टिक अप्रतिम चवीचा चमचमीत असा व्हेज दालचा. तुम्ही देखील आज असाच मेनू नक्की बनवून बघा. हा माझा आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.